आता आपण मंचावर आमंत्रित करणार आहोत कलाकारांना. Pranav Raorane सर्वात आधी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या प्रणवसाठी. Welcome Pranav. Prajaktaa Gaikwad, Ashwini Kulkarni, Madhav sir, Madhav Ashgaonkar sir and Sai Rewadkar. So he team आहे गुगल आईची आणि ऑफकोर्स अजून अनेक कलाकार आहेत, पण आज इथे जे उपस्थित आहेत आपण ऑफकोर्स डॉलर्स दिवाकर रेड्डी सर, त्या ट्रेलर मध्ये आम्ही तुम्हाला पाहिलंय आणि खूप नॅचरल तो सीन होता असं मला वाटतं सर. <laughs> प्रणव, तुमच्यापासून सुरुवात करूया. Tell us about the experience.
सगळ्यात पहिल्यांदा बऱ्याच गोष्टी सरांनी सांगितल्या, गोविंद सरांनी, आणि खूप बोलले ते, खूप छान बोलले ते खरं म्हणजे. आणि जे जे तुम्हाला नाही कळले ते तुम्ही गुगल करून सर्च करा. आणि ही फिल्म खूप छान आहे, अप्रतिम फिल्म आहे. मला असं वाटतं ही फिल्म छान काय माहितीये का, कारण ते त्यांची स्वतःची स्टोरी आहे आणि गोविंद हे जे मी कॅरेक्टर करतोय ते त्यांचं स्वतःचं नाव आहे. सो त्याच्यामुळे ते गोविंद आहेत. कल्याणीचं जे पात्र आहे त्याच्यातलं ते म्हणजे त्यांचीच वाईफ आहे, ती पण आज आलेली आहे इकडे. सो ते त्यांचं पात्र आहे. आणि ही जी लिखित आहे आमची, बरोबर आहे, तशी त्यांच्याही घरी लिखित आहे. सगळं घरचंच आहे मटेरियल, बाहेरचं काही वापरलेलं नाहीये त्यांनी, घरातल्या घरात सिनेमा बनवला. आणि ती ही लिखिता म्हणजे त्यांची मुलगी, ती सुद्धा उभी राहा बाळा, स्टँड अप, यो लिखिता, हाय, ये ही लिखिता. सो ही त्यांची गोष्ट आहे आणि त्यांनी तितक्या तळमळीने ती मांडलेली आहे. मला फक्त एवढंच करायचं होतं की ते जसं सांगतील त्या पद्धतीनं मला काम करायचं होतं आणि मी तेवढंच केलं. भाषेचा थोडा प्रॉब्लेम आहे त्यांचा, पण मी नेहमी असं म्हणतो की त्यांचा भाषेचा प्रॉब्लेम आहे, पण ही सिनेमाची भाषा त्यांच्या इतकी चांगली कोणाला कळत नसेल. सो त्याच्यामुळे ती भाषा आम्हाला कळली आणि त्यांनी सांगितलं तसं मी काम केलं. बाकी माधव सरांबरोबर मला काम करायचंच होतं आणि त्याची संधी मला इथे मिळाली, त्याबद्दल मी आभार मानतो. त्याच्यानंतर अश्विनी बरोबर पण मला काम करायचं होतं, सो ती सुद्धा इच्छा पूर्ण झाली. प्राजक्ता बरोबर तर काम केलं, तिच्याबरोबर मजा आली आणि सगळ्यात जास्त मला मजा आली ती म्हणजे सई बरोबर काम करून. तुम्हाला त्या गाण्यात कळलंच असेल की आम्ही किती मजा केली आहे याच्यामध्ये. आणि थोडं अतिशय महत्वाचे एक thanks मानायलाच पाहिजे ते म्हणजे सरांचे, की सरांनी आम्हाला फ्री हँड दिला होता. कुठल्याही गोष्टीला असं नव्हतं की इथे काहीतरी कमी करूया वगैरे, असं नव्हतं. क्लायमॅक्सचा सीन होता, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, सरांनी सांगितलं की पाऊस पडायचा म्हणून, तर ते काही थांबले नाही, ते म्हणाले ठीक आहे पाडा म्हणून. आणि मग जे काय टँकरच्या टँकर लागतायत आणि आम्ही 2 दिवस आपले पावसातच आहोत ते, आणि बिचारी आमची सई मग तिथे कुडकुडते वगैरे, हे सगळं झालं. पण त्यांनी आमची कोणती गैरसोय नाही केली, उलट आम्हाला जेवढं हवं होतं तेवढ्या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला दिल्या. त्याबद्दल सर तुमचे मनापासून आभार. Thank you so much. और आपने बोला कि बहुत प्रोजेक्ट करने वाले हो, तो ये टीम तो कंफर्म है आपके पास, कोई टेंशन नहीं है.
तेवढंच स्ट्रगल करून घेऊया. आणि अतिशय महत्वाचं म्हणजे सागर भाई यार, मी तुला सांगतो, दुनियादारीनंतर पहिल्यांदा त्यांनी गाणी घेतली आहेत माझ्या सिनेमाची, म्हणजे तो त्यांचाच सिनेमा होता, त्याच्यामुळे तुमचं करिअर झालं दोघांचं आज. आणि अतिशय महत्वाचे शेवटचे thanks ते म्हणजे आमचे सर, आमचे DOP आणि किसन सर त्यांचे, कारण मला वाटलं नव्हतं यार मी इतकं छान दिसेन कधी म्हणून. सो तुमचे सुद्धा मनापासून आभार. त्यांनी खूप सांभाळून घेतलं काही काही गोष्टी. आणि अतिशय महत्वाचं, तुम्ही हा, मी खरं सांगतो, हा खरंच ट्रेलर आहे, तुम्ही फिल्म बघा. नेहमी काय म्हणतो की आमच्यासाठी फिल्म बघा किंवा ह्या गोष्टी आम्ही सांगत असतो, पण मी ह्या वेळेला आवर्जून सांगतो की हा सिनेमा आमच्या DOP साठी बघा. इतका अप्रतिम अनुभव त्यांचा आहे आणि त्यांनी इतका अप्रतिम शूट केलेला आहे संपूर्ण अनुभव वापरून. आपण नेहमी टॉलिवूड टॉलिवूड म्हणतो, तर ते ट्रॉली वापरणं हे त्यांचं जे काही कसब आहे ना, असं मला असं वाटतं की ते फार कमी लोकांना जमतं आणि त्यांनी ते जे काही वापरलंय तर ते फार अप्रतिम आहे आणि एडिट पण फार अप्रतिम झालेली आहे फिल्म आणि खूप मजा आली यार. Thank you so much हा अनुभव आम्हाला दिलात त्याच्याबद्दल. बाकी काय बोलणार अजून, कामं तर करत राहू, पण इतकी छान माणसं मिळत नाहीत. आणि गोविंद सर आमचे डिरेक्टर, खरंच खूप प्युअर हार्टेड माणूस आहे आणि त्यांनी इतका सुंदर सिनेमा, मला असं वाटतं ना की ते जितके प्रामाणिक आहेत ना खऱ्या आयुष्यात, त्याच्यामुळेच प्रामाणिकपणे त्यांनी हा सिनेमा बनवलाय. आणि मला असं वाटतं हे त्यांचं कॅरेक्टर आहे. जर हे चांगलं झालं असेल तर मला असं वाटतं की सगळ्यात जास्त आनंद मला होईल, कारण इतक्या चांगल्या माणसाचं कॅरेक्टर मला करायला मिळालं आणि ते जर मी पोहोचवलं तर याच्यासारखं भाग्यवान दुसरा मी नसेन. So thank you so much. 26 तारखेला आमचा सिनेमा पहा चित्रपटगृहात जाऊन, गुगल आई. धन्यवाद.
Thank you, thank you Pranav. आपण येऊया प्राजक्ता, माधव सरांशी बोलूया आपण. Madhav Abhyankar sir.
नमस्कार. नमस्कार. माझी काय या सिनेमात छोटीशी भूमिका आहे, आजोबाची भूमिका आहे. आणि मला असं वाटतं की आज इथे दक्षिण आणि पश्चिम याचा मिलाप झालेला आहे. हां, म्हणजे दक्षिणेतली लोक म्हणजे आपल्या घरी आले आहेत आज आणि आपल्यालाच त्यांनी कामं देऊ केली आहेत सगळ्या पश्चिमी लोकांना. <clears throat> फार मोठं भाग्य आहे. आणि मगाशी नानूभाई जसं म्हणाले की जो एक गाण्यातला तोच तोचपणा, तर त्याला मी ॲग्री आहे अगदी. फार जरा वेगळं वाटलं आणि निश्चितच हा सिनेमासुद्धा वेगळ्या धाटणीचा नक्कीच होणार आहे, तो लोकांना आवडणार आहे. आणि सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की 26 तारखेला सिनेमागृहात जाऊनच हा सिनेमा सगळ्यांनी बघायचा आहे आणि नक्कीच तुम्हाला तो आवडेल. धन्यवाद. Thank you.
Thank you, thank you Madhav sir. Over to you Prajakta. अच्छा, व्हेरी गुड, क्या बात है. दोन माईक आहेत, दोन्ही एकदम बोला. <laughs>
ठेवलं नाहीच आहे बोलायला.
नमस्कार सगळ्यांना. सगळ्यात पहिल्यांदा तर मी मीडियावाल्यांचे मनापासून thank you म्हणेन सर, की ते आज आपल्याला इथे छान एवढा सपोर्ट करायला आले. सो गुगल आईच्या संपूर्ण टीमकडून संपूर्ण मीडियावाल्यांचे मनापासून आभार मानते, सगळ्यांना मनापासून thank you म्हणते. खूप भारी वाटतंय खरं तर, माझ्याकडे आज शब्द नाही आहेत. गुगल आई ही फिल्म मला असं वाटतं की मी या फिल्मशी किंवा या स्क्रिप्टशी का कनेक्टेड झाले, तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज मी असं म्हणेन, कारण जे आपल्या सगळ्यांचे रोल मॉडेल आहेत तेच सरांचे, आपले जे प्रोड्युसर आहेत दिवाकर सर, त्यांचे रोल मॉडेल आहेत. आणि अगेन आपल्या फिल्मचे जे डिरेक्टर आहेत गोविंद सर, यांचे सुद्धा ते रोल मॉडेल आहेत. आणि मला असं वाटतं की जेव्हा एकच रोल मॉडेल असतात ना, तेव्हा ती माणसं आपोआप कनेक्ट होतात. तसे आम्ही सगळे कनेक्ट झालो. म्हणजे आता माधव सर म्हणाले की पश्चिम आणि दक्षिण या सगळ्यांचा एक आता इथे खूप छान मेळ झालेला आहे. तर मला असं वाटतं की हे कुठेतरी महाराजांच्या विचारामुळेच शक्य झालं मी असं म्हणेन. कारण आता आम्ही प्रमोशनसाठी जिकडे जिकडे फिरतो आहोत तिथे पहिला शब्द आमचे डिरेक्टर गोविंद सर छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणतात आणि नंतर प्रमोशनाचं त्यांचं स्पीच सुरू करतात. सो मला असं वाटतं की नक्कीच आम्ही फिल्मच्या सुरुवातीला सुद्धा महाराजांचा कुठेतरी आशीर्वाद घेतला, त्यांना नतमस्तक झालो आणि मग शूट सुरू केलं. खूप भारी स्क्रिप्ट आहे, खूप अमेझिंग स्टोरी आहे. गुगल आई या टायटलबद्दल मी थोडक्यात सांगेन नक्कीच की हे टायटल खूप कॅची वाटतंय. आत्ता माधव सर म्हणाले की नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा आणि तुम्हाला तो चित्रपट नक्कीच आवडेल. तर मी या ठिकाणी असं म्हणेन की हा चित्रपट ऑलरेडी सर लोकांना आवडलेला आहे, कारण जो टीझर लॉन्च झाला, जे सॉन्ग आता सगळ्यांच्या तोंडात बसलेलं आहे, इंस्टाग्रामला ते ट्रेंडिंग आहे, मन रंगलंय सॉन्ग आणि फॅमिली सॉन्ग सुद्धा. सो मला असं वाटतं की हाच आपल्या फिल्मचा सक्सेस आहे, कारण टीझर लॉन्च झाल्यानंतर प्रेक्षकांच्या मनात एवढी उत्सुकता निर्माण होते. सो मला असं वाटतं की आपण सक्सेसची ऑलरेडी फर्स्ट स्टेप चढलेलो आहोत. आणि आत्ताचा जो ट्रेलर लॉन्च झाला तो तर म्हणजे फार फार कमाल ट्रेलर आहे. सो आम्ही सगळे मिळून गोविंद सरांना thank you so much म्हणतो की इतकं छान काम त्यांनी आमच्याकडून करवून घेतलं. मुळात साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करताना लँग्वेज हा खूप मोठा प्रॉब्लेम येतो आणि आपण जर मुळात मराठी भाषिक असल्यामुळे हिंदीसुद्धा तितकं आपण इतकं प्रॉपर बोलायला म्हटलं तर प्रॉब्लेम होतो आणि साऊथमधल्या लोकांचा हिंदी बोलायचा सुद्धा प्रॉब्लेम होतो. सो तोडकं मोडकं हिंदी आणि तोडकं मोडकं मराठी असं सगळी टीम बोलायची, पण आम्ही नक्कीच त्यांची जी सिनेमाची भाषा होती ती समजावून घेतली आणि त्याप्रमाणे काम करत गेलो. माझं जे कल्याणी नावाचं कॅरेक्टर मी याच्यामध्ये केलेलं आहे तर ते गोविंद सरांच्या वाईफचं कॅरेक्टर आहे आणि खरंच ही खूप रिअल स्टोरी आहे. एक डिरेक्टर कशा पद्धतीनं त्याचा सक्सेस मिळवण्यासाठी प्रोड्युसर शोधतो आणि कशा पद्धतीनं ही सगळी स्टोरी रंगत जाते, कसे त्यांना प्रॉब्लेम्स येतात आणि त्याच्यातून ते सोल्युशन शोधत जातात, हे या फिल्ममध्ये थोडक्यात दाखवलेलं आहे. लोकेशन्स खूप कमाल होते. मी याच्यासाठी आमचे जे प्रोड्युसर आहेत त्यांना thank you so much म्हणेन, कारण आपल्याकडे महाराष्ट्रात महाबळेश्वर हे थंड हवेचं जसं ठिकाण आहे तसं साऊथमध्ये कोडाईकनल, it's Kodaikanal म्हणून असं एक खूप भारी लोकेशन आहे की जे जमिनीपासून 3500 फूट उंचीवर असलेलं थंड हवेचं ठिकाण आहे. तिथे आम्ही शूट केलं. ऊन, पाऊस, थंडी कशाचीही पर्वा न करता सरांनी आमच्याकडून खूप अप्रतिम सॉन्ग ते शूट करवून घेतलं. आणि स्पेशल thanks to आमचे DOP की जे सगळ्यात जास्त एक्सपिरियन्स्ड आहेत आणि आम्ही खूप लकी आहोत की त्यांच्यासोबत काम करण्याची संधी आम्हाला मिळाली. So thank you so much Kisan sir. हे जे सगळं एडिटिंग केलेलं आहे ते Shiva Reddy sir. So thank you so much की तुम्ही इतकं छान आम्हाला स्क्रीनवर दाखवलंय. आणि अगेन आज इथे सगळीच टीम, नानू सर जे क्रिएटिव्ह आहेत आपल्या फिल्मचे आणि सगळेच म्हणजे आपल्या फिल्ममध्ये एक नेपाळमधला सुद्धा कॅरेक्टर आहेत की ज्यांनी विलनचं काम केलेलं आहे. सो मला असं वाटतं की फक्त महाराष्ट्रापुरती किंवा फक्त साऊथ फिल्म इंडस्ट्रीपुरती हा चित्रपट नाही आहे, तर पूर्ण सगळ्यांचीच इन्व्हॉल्वमेंट आहे. सो मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच नक्कीच हा चित्रपट आवडेल. त्यामुळे 26 जुलैला जाऊन नक्की थिएटरमध्ये ही फिल्म बघा. आणि जाता जाता स्पेशल thanks to आपले प्रोड्युसर दिवाकर रेड्डी सर की ज्यांनी खरंच खूप फ्री हँड ठेवला होता, कुठेच कसलीच कसर आम्हाला त्यांनी जाणवून दिली नाही, मग ती लोकेशनच्या बाबतीत असेल किंवा सगळ्या सोयींच्या बाबतीत असेल. स्पेशली माझ्या केसमध्ये जेव्हा मी हा प्रोजेक्ट साईन करत होते तेव्हा मी आधीच सांगितलं होतं की माझी लास्ट इयर फायनल इयर इंजिनिअरिंगची एक्झाम आहे आणि देव बरोबर ती अडचण आपल्या आयुष्यात आणतोच, तसंच मला फेस करावं लागलं. त्याच पिरियडमध्ये माझी फायनल इयर इंजिनिअरिंगची एक्झाम होती की ज्या पिरियडमध्ये मी या फिल्मचं शूट करत होते. सो मी सरांना thank you म्हणेन, गोविंद सरांना, की त्यांनी खूप छान स्केड्यूल अरेंज केलं. मी 3 दिवस हैदराबादला शूट करायचे आणि 2 दिवस येऊन महाराष्ट्रात एक्झाम द्यायचे. एक वेळ अशी आली होती की आमचा लास्ट डे होता, फाईट सिक्वेन्सचा शूट चालू होतं आमचं आणि हेवी रेनफॉल. म्हणजे मी खूप सिम्पल उदाहरण देईन की आता पावसाळा चालू आहे, शेजारून जर गाडी गेली, थोडा जरी चिखल किंवा थोडं जरी पाणी आपल्या अंगावर उडालं तर आपण लगेच चिडतो. पण 3 दिवस मी चिखलात फाईट सिक्वेन्स शूट करत होते आणि याचं प्रूफ दिवाकर रेड्डी स्वतः सर आहेत, कारण ते स्वतः तेव्हा सेटवर आले होते. आणि तो सगळा फाईट सिक्वेन्स शूट करत असताना आम्ही इतके त्याच्यात इन्व्हॉल्व्ह झालो होतो की माझी फ्लाईट आहे आणि मला एक्झामला जायचं हे सुद्धा कोणाला भान नव्हतं. पण हे सगळं सरांनी मॅनेज केलं. त्यांनी मला अगेन दुसरी फ्लाईट वगैरे सगळी बुक करून दिली आणि म्हणून मी शूट करून सुद्धा एक्झामला जाऊ शकले. सो इतकी हेल्प सरांनी केली आणि संपूर्ण टीमनी केली. सो मी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना या निमित्तानं आव्हान करेन की प्लीज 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 जाऊन 26 जुलैला थिएटरमध्ये गुगल आई नावाचा चित्रपट बघा, की जो खरंच खूप वेगळ्या धाटणीचा आहे. सगळ्यांचे रोल खूप अमेझिंग आहेत आणि सगळ्यांनी खूप मनापासून काम केलेलं आहे, सगळ्यांनी खूप मनापासून त्याच्यासाठी कष्ट घेतलेले आहेत. So thank you so much की इतकी छान आणि गोल्डन ऑपॉर्च्युनिटी मला दिलीत आणि या चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली.
Thank you, thank you so much. इंजिनिअरिंगचा निकाल आला,
First class with distinction without any backlog.
Google आईचाही हाच निकाल येणार आहे. <laughs> अश्विनीजी.
आता खरं तर या दोघांनंतर काही बोलायला उरलंच नाहीये, पण एक आता तुम्ही फॅमिली आहात ना. ऍक्च्युली मी चुकीच्या ठिकाणी उभी आहे, ही फॅमिली नकोय मला, हो तिकडे. मला गोविंद सरांकडे एक कंप्लेंट आहे. ही इतकी सुंदर गाणी तुम्ही बघितलीत, म्हणजे या फॅमिलीला कुठे केरलाला आणि कुठे कुठे घेऊन गेलेत आणि मला कचरा डेपो, हैदराबादचे रणरणते रस्ते 48 डिग्री टेम्परेचरमध्ये, हां 50 डिग्री टेम्परेचरमध्ये पत्र्याच्या शेडमध्ये खाली शूट. ते जे पोलीस स्टेशन होतं ते साधारणपणे एक जेल होता, म्हणजे इन्स्पेक्टरला जेलमध्ये असल्याचा फील दिलाय सरांनी. पण एवढं सगळं करून त्याचा जो एक अल्टिमेट रिझल्ट आलाय, thank you so much Govind sir. कोणाची एवढी मराठीत हिंमत नाही मला असं काम करायला द्यायची. <laughs> Thank you so much. तुम्ही इतकं वेगळ्या धाटणीचं काम आणि इतक्या डिफरंट कॅरेक्टरसाठी माझा विचार केला. कारण मी त्यांना जेव्हा पहिल्यांदा भेटायला गेला, मी इथे बरेचसे लोक मला ओळखत असतील, मी हे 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 पहिले हसते आधी आणि मग दोन शब्द बोलते, अशी मी त्यांना भेटले असून त्यांनी एक एवढा सिरियस रोल माझ्या नावे केला, त्यासाठी Govind sir thank you so much. मी स्वतःलाही कधीही असं इमॅजिन केलेलं नव्हतं जसं तुम्ही मला इमॅजिन केलं आणि इतका चांगला रोल दिला मला.
Thank you so much, sir, for imagining me like this. Even I had never imagine myself in this form. Thank you so much. आणि अजून एक फार मोठी इच्छा तुम्ही माझी पूर्ण केलीत, यांच्याबरोबर काम करायचं होतं मला आणि सुदैवानी माझं मॅक्सिमम काम सरांबरोबर आहे. त्यामुळे ती एक वंडरफुल अपॉर्च्युनिटी होती की माझं सरांबरोबर काम करणं. आणि या सगळ्या टीममध्ये मी सगळ्यात जास्त लकी आहे, कारण प्रोड्युसरचे जे काय सीन्स आहेत ते माझ्याबरोबर आहेत. त्यामुळे प्लीज आमच्यासाठी टाळ्या वाजवा यार, come on. We did a great job. Thanks sir. आणि DOP सरांचं सगळेजण खूप कौतुक करतायत. DOP सरांनी इतकं भारी शूट केलंय आणि त्यासाठी इतके भारी ऑब्स्टॅकल आमच्या वाटेत ठेवले होते. म्हणजे एक सीन होता जो सरांबरोबर होता आणि सरांनी व्हॅनिटीमध्ये या डोअरपासनं त्या डोअरपर्यंत ट्रॉली लावली होती आणि मी अशी सुपर कॉप सारखी चढून येणार आणि सरांना हे करणार. त्या प्रत्येक पायरीच्या मध्ये एक बार जात होता, त्यामुळे दिसताना मी अशी अशी दिसले असेल, पण येताना मी अशी अशी आले. पण मजा आली आणि ते जेव्हा मी स्क्रीनवर बघितलं तेव्हा इतकं भारी वाटलं. कमाल, कमाल, कमाल. Thank you so much. बाकी एडिटर्स, म्युझिक तू माझ्यासाठी काही काम केलं नाहीयेस, त्यामुळे मी कट्टी आहे तुझ्याशी. पण आता इथे नानूभाई आहेत, त्यांना माहिती आहे मी किती चांगला डान्स करते. Nanubhai is the witness. Sir, तुम्ही बघितलंय मला डान्स करताना आणि मी बरंही काम करते. त्यामुळे sir please next film में मुझे डान्स नंबर चाहिए, because he is the witness I can dance well. तर त्यामुळे थांब रे जरा. तर आता आपण गुगल आईबद्दल बोलतोय आणि thank you so much everyone. मला असं वाटतं की साऊथ इंडियन स्टाईलनी शूट झालेली ही मराठी फिल्म आहे. मराठी पिक्चर एका चांगल्या वेगळ्या वळणावर जाऊन पोहोचलेला आहे आणि माझं मीडियाला असं आवाहन आहे, अशी विनंती आहे की हा पिक्चर चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत पोहोचवणं हे तुमच्या हातात आहे. त्यामुळे तुम्ही या पिक्चरबाबत किंवा आमच्या टीमबाबत किंवा ह्या साऊथमधनं ही लोकं इथे आली आहेत आणि इथे मराठी पिक्चर बनवत आहेत, हे इतकं रंजक चित्र लोकांपर्यंत तुमच्यामार्फत पोहोचवणार आहे, तुम्ही पोहोचवणार आहात. त्यामुळे तुम्हा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आमचा चित्रपट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आम्ही चांगलं काम केलं आहे हे तुम्ही 26 जुलैला बघा आणि ठरवा, म्हणजे मान्य करा की खरंच चांगलं काम केलंय. पण हे आपल्या मीडिया बांधवांना एवढीच विनंती आहे की या चित्रपटाची मॅक्सिमम तुम्ही पब्लिसिटी करा, जितकं शक्य आहे तितक्या लोकांपर्यंत हा पिक्चर पोहोचवा. आणि आम्ही जे प्रामाणिक कष्ट केले त्यांना तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. त्यामुळे all media people, please support us. Thank you so much.
Thank you, thank you, thank you so much. आणि
एकच वाक्य बोलतो, एवढ्या सगळ्यांची भाषणं झाली, एक्साइटमेंट तुम्ही बघितली आहे. क्षणभर मला असं वाटलं की मी सक्सेस पार्टीला चालू की काय.
तेव्हा हा शुभशकून आहे असं आपण मानूयात आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती भूक लागल्याचं दिसतंय, त्याच्यामुळे आपण काय असेल
येस, अगदीच लगेच. सई, हा सईचं ऐकून घेऊया आपण. हा हा
मला एकच फक्त इथे नमूद करायचं आहे की जसं सरांनी आता मुद्दा काढला, भूक लागली असेल तर आम्ही जेव्हा ही फिल्म शूट करत होतो, 60 डेज आम्ही याचं शूटिंग केलं. पण मला एक गोष्ट खूप प्रकर्षाने आवडली आम्हा सगळ्यांनाच रॅदर दॅन, की खूप डिसिप्लिन्ड आहे. 6ला शिफ्ट सुरू होते ते 6लाच शिफ्ट सुरू होते. 1 वाजता दुपारी ब्रेक होतो तर ब्रेक होतो, संध्याकाळी 6 वाजता पॅकअप म्हणजे पॅकअप. सो हे जे डिसिप्लिन्ड आहे आणि खूप क्रिएटिव्हली शूट करणं आहे, ते मला असं वाटतं आम्ही साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये शूट करत असताना खूप छान पद्धतीनं शिकलो. सो आणि जसं ताई म्हणाली की साऊथच्या लोकांना आपल्याकडे येऊन मराठी फिल्म करावीशी वाटली, हे आपलं खूप मोठं भाग्य आहे. सो एकदा जोरदार टाळ्या ह्याच्यासाठी झाल्या.
thank you. Yes sir,
माझं नाव सई रेवाडीकर आहे. मी या चित्रपटात गोविंद सरांची जी मुलगीचं नाव आहे, म्हणजे डॉटर आहे, त्याचा रोल केला आहे लिखिता. तर आम्ही म्हणजे शूटिंगमध्ये आम्ही खूप मस्ती केली. फक्त शूटिंगच नाही केलं, मस्ती पण केली, खूप डान्स पण केला, रील्स बनवली गोविंद सरांनी. आणि मी गोविंद सरांना आणि DOP सरांना thank you म्हणते, कारण त्यांनी मला खूप छान सपोर्ट केला की कसं करायचं शूटिंग. तर thank you Govind sir and DOP sir.
thank you, thank you. Superstar in making. Yes yes, हां हां, yes, हां, no problem, no problem, my bad.
Google I Google आई माझी Friend आहे.
परत परत एकदा. हां,
गुगल आई माझी फ्रेंड आहे.
वा, thank you Sai. आणि आता मी रिक्वेस्ट करणार आहे डॉलर्स दिवाकर रेड्डी सर यांना की आपले जे कलाकार आहेत मंचावर त्यांचं तुम्ही इथे स्वागत करावं पुष्पगुच्छ देऊन, और साथ आपकी तालियों की होनी चाहिए. I request Diwakar Reddy sir to please felicitate all the actors. Madhav sir से शुरुआत करेंगे हम. आणि जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा. Ashwini ji, yes please, <laughs> please please. Well done, congratulations Prajakta ji.
Pranav Raorane and the little superstar Sai. Thank you, thank you, thank you. Check, check, check. Check, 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 check. All right, and can we have the entire team of Google Eye for a group photo, a group picture? कारण हा मोमेंट कॅप्चर करूयात आपण. So requesting the entire team to be on stage.
Check, check, hello, check.
Google आयची entire team on stage, photo opportunity आणि त्यानंतर मीडिया इंटरॅक्शन सुद्धा आपण ठेवणार आहोत. नानूभाई, प्लीज.